साहेब, काय आहे का आशा? काय झालं?
अ, हे बघा, आज अ, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मित्र सन्मान्य भास्कर आंबेकरजी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य भास्कर राव दानवेजी, अ, शिवसेनाचे भाऊसाहेब दुबेजी, शिवसेनाचे पाचपुले साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे लोणीकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे सिद्धिविनायक कोले, आमची एक प्रायमरी बैठक आज झालेली आहे आणि सकारात्मक चर्चाच्या दृष्टिकोनातून आम्ही च- चर्चा झालेली आहे. आणि पहिली मीटिंग आहे. काही किंतु परंतु असतात, ते आम्ही एक दुसऱ्याला शेअर केलं आणि बावीस तारखेला, एकवीस तारखेला आमचा इंटरव्ह्यू आहे. त्याच्यानंतर आणखीन दोन तीन बैठक होईल आणि त्याच्यानंतर ते निकाल करणार.
जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा नाही?
जागा वाटपाचा वर्कआउट करून आम्ही आमचा वर्कआउट करून आम्ही शिवसेनाला देणार आणि शिवसेना त्यांचा वर्कआउट करून आम्हाला देणार. त्याच्यानंतर मग बसून काय करता येईल, कसं सीट शेअरिंग करता येईल, त्यात आम्ही चर्चा करणार.
जे बावीस तारखेनंतर हा निर्णय आहे.
एकवीस तारखेनंतर, हा, वीस तारखेला हा दोन तीन बैठक तर होणार.
महापौर पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
महापौर बद्दल अशी काही चर्चा झालेली नाहीये. त्यांच्याकडून पण सकारात्मक होय, आमच्याकडून सकारात्मक आहे की ज्याचे जास्त येईल, जर कदाचित शिवसेनाचं जास्त येईल तर शिवसेनाचा महापौर होईल, कदाचित भारतीय जनता पार्टी जास्त येईल तर भारतीय जनता पार्टी महापौर, असे एक प्राथमिक चर्चा झालेली.
महायुतीच्या नेत्यांची किंवा स्थानिक नेत्यांची बैठक घेण्यासाठी लवकरच चंद्रशेखर बावनकुळे jalna दौऱ्यावर येणार अशी देखील एक चर्चा आहे.
नाही नाही, महायुतीचा नाही आहे, ते फक्त भारतीय जनता पार्टीचे नेत्यासाठी ते येणार आहे, ते चर्चा करणार आहे.
ओके.